हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपलं देवघर आणलं, बनवायला टाकलं होतं ते बरेच दिवस, पंधरा दिवस तरी लागले. गुढीपाडव्यालाच खरं आणायचं होतं, पण काही तयार नव्हतं झालं, मग आता आणलं आहे. आता मी पहिले इथं पहिले हे जुनं सगळं पहिले हे आता रिकामं करून घेते, सगळी जागा साफ करून मग दुसरं इथं ठेवून घेते.
पहिले सगळे देव मी स्वच्छ करून ठेवले इथं सुकण्यासाठी. मला बाकीचं आवरायचं होतं, जुनं देवघर आणि ते पाट वगैरे सगळे काढून ठेवायचं होतं बाजूला. तोपर्यंत सुकतील म्हटलं, म्हणून मग मी आधी देव स्वच्छ करून ठेवले. इथे बघू शकता हे देवघर, हे खूप मोठे देवघर, पण व्हिडिओमध्ये ते छोटं दिसतंय. किती सव्वा दोन फूटचं आहे हे देवघर. हे जुनं देवघर पण खूप छान होतं. हे जुनं देवघर मी चंदनपूरच्या यात्रेमधून घेतलं होतं, फक्त दोनशे रुपयालाच घेतलं होतं तेव्हा. ह्या देवघराला दहा वर्ष झाले, पण कुठंच काही तुटलं फुटलं काहीच नव्हतं, खूप चांगलं निघालं होतं आणि ते सागाचं वगैरे काहीच नव्हतं. असं देवघर काढल्यावर झटकून घेतलं सगळं आणि चांगलं ओल्या कपड्याने पुसून काढलं मी.
हेच होतं.
मग हे देवघर ठेवून घेतलं तिथे.
आमचं छोटं मंदिर आहे, तुम्ही बघितलं असेल. हे धूप ठेवायचंय, थोडंसं डाग लागलं.
देवघर पण मी ओल्या कपड्याने चांगलं पुसून घेतलं. इथे बघू शकता आदू पण मध्ये मध्ये ठेवते देव, तिला पण ठेवायचं होते मध्ये. तिला पण देवाची खूप आवड आहे, जर घरी असली तर तीच देव स्वच्छ करून देते मला. तिला आवडतं ते देव स्वच्छ करायला. इथे सगळं सामान मी ड्रॉवरमध्ये ठेवत होते, तर ती आली आणि म्हणते तूच सगळं करते, मला काहीच नाही देत करायला. म्हणून मग मी ड्रॉवरमधलं सामान तिच्याकडे ठेवायला दिलं.
इथे मी मानेला तिलक लावून घेतला आणि आदूच्या पण तिलक लावला. एका ताईची कमेंट होती मानेला पण तिलक लावत जा, म्हणून मी लावलं. मला माहिती नव्हतं तिलक लावतं ते मानेला. Thank you ताई तुम्ही सांगितल्याबद्दल. इथे मी सगळं ड्रॉवर आणि ते ठेवून दिले, देव पण ठेवून झाले होते माझे. मग दिवा वगैरे लावून घेतला. इथे मी माझी पूजा झाली होती मांडून पूर्ण, इथे बघू शकता. इथे मी देवीची मूर्ती बाहेर ठेवली पाटावर, कारण देवघरामध्ये जास्त मोठी आहे ना मूर्ती, त्यामुळे जागा होत नव्हती, म्हणून मी तिथं पुढं ठेवली. कसं वाटलं तुम्हाला माझं नवीन देवघर? आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.